चला, उपवासामध्ये थालीपीठ, धिरडं, वडे खाऊन तुम्हाला बोर झाला असेल तर हा आगळा वेगळा सगळ्यात सोपा कमी तेलकट असा उपवासाचा पदार्थ आज मी इथे बनवते आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करते आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खरंच सांगते तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. जर आवडला ना तर एक लाईक जरूर करा. मग काय, यूट्यूबवर पहिल्यांदाच आलेला हा आगळा वेगळा सगळ्यात सोपा उपवासाचा पदार्थ बनवण्यासाठी मी इथे छोटा कप भरून साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच कपाने दोन कप भगर घेतलेली आहे, जी आपल्याला अगदी नॉर्मल अशी गरम करून घ्यायची आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये घातल्यानंतर त्याची पावडर अगदी बारीक होईल. मग काय, भाजलेला भगर साबुदाणा थंड करून घ्यायचा, मिक्सरमध्ये घालून बारीक असा वाटून घ्यायचा. हवं तर तुम्ही रेडीमेड भगरचं भाजणीचं पीठ वापरलं ते सुद्धा खूप छान राहील. त्यानंतर तयार पिठामध्ये थोडंसं तेल घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, थोडं थोडं पाणी घालून तयार पीठ चांगलं मळून घ्यायचं पोळीच्या पिठासारखं. साधारण अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं, झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर आता आपण इथे घेऊया भाजलेले शेंगदाणे. मस्त मंद आचेवर खरपूस असे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, ज्याची आपल्याला सालं काढायची आहेत. सालं काढलेले शेंगदाणे मिक्सर जारमध्ये घालायचे आपल्या आवडीप्रमाणे, गरजेप्रमाणे. त्यानंतर अद्रक आणि हिरवी मिरची घालायची आहे. सोबतच एक चमचा जिरं घालायला मुळीच विसरू नका. फराळासाठी तुम्ही जे ज्या वस्तू वापरतात ना त्याच वापरायच्या, अदर तुम्ही स्किप करू शकता किंवा आणखी तुम्ही ॲडही करू शकता. त्याला पाणी न घालता मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. आता घेऊया उकडून थंड केलेले तीन बटाटे, ज्याची आपल्याला अशी सालं काढून घ्यायची आहे. सालं काढलेल्या बटाट्यांमध्ये वाटलेला ठेचा घालायचा, जो अद्रक आणि हिरवी मिरची शेंगदाण्याचा वाटून घेतलेला होता. चवीनुसार मीठ घालायचं, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. उपवासासाठी तुम्ही खात असेल, आवडत असेल तरच. त्यानंतर बटाटे असे कुस्करून घ्यायचे, मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं अशा पद्धतीने. हवं तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर किंवा थोडीशी लिंबू किंवा साखरही घालू शकता, मस्त चटपटी फ्लेवर येते. तसं जर केलं तर यासोबत तुम्हाला चटणी किंवा दुसरं अदर काहीही करायचं काम पडणार नाही. मग काय, तयार आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं तर त्या पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा, त्याला असा पारीचा आकार द्यायचा. त्यामध्ये तयार केलेलं बटाट्याचं जे मिश्रण आहे किंवा जे सारण आहे तर ते घालायचं आहे. एक चमचा भर आपल्याला हे सारण घ्यायचं अशा पद्धतीने. पारी मात्र एकदम अशी पातळ करायची आणि त्याला असं फक्त त्याला कव्हर करायचं आहे आपल्याला अर्धवट अशा पद्धतीने. बघा आहे की नाही, एकदम सोपं आहे बनवायला आणि खाताना सुद्धा एकदम सॉफ्ट लागतं आणि चवीला सुद्धा तितकंच भन्नाट लागतं. म्हणून म्हणते एकदा नक्की ट्राय करा. अगदी असं बटाटा वड्यासारखा आपल्याला याचा फ्लेवर येतो. यासोबत ना तुम्ही चटणी नाही केली ना तरी सुद्धा हे अशीच्या असं सुद्धा हे फराळ खूप छान लागतं. एकदा उपवासासाठी हे फराळ तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर मी काय केलं, सर्व हे फराळ इथे असं तयार करून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये पाणी ठेवायचं, त्यावर चाळणी ठेवायची, चाळणीला तेल लावायचं.
तयार केलेलं सर्व फराळ अशा पद्धतीने ठेवायचं आणि चांगलं पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायचं. सोबतच न-, नवरात्रामध्ये मोठ्या प्रमाणात खाल्ल्या जाणारं जे चक्री फळ आहे तर ते मी इथे घेतलेलं आहे. मला अख्खं नाही मिळालं, मी एक पाव आणलं होतं, तर अर्ध मी अगोदर केलं आणि अर्ध राहिलेलं जे आहे ना तर त्याच्या बिया वगैरे काढून घेतल्या आणि जे आपलं फराळ आहे त्यासोबतच ठेवायचं. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे सुद्धा छान वाफवलं जातं. आता हे कशासाठी, तर या चक्री फळाची आज आपण बनवणार आहोत या फराळसोबत खाण्यासाठी एकदम आगळी वेगळी नवीन अशी रेसिपी आणि ती म्हणजेच चक्रीची कढी, जी या फराळासोबत खूप छान लागते. तर त्यासाठी काय की आता चक्रीच आपल्याला थंडी होऊ द्यायची दोन ते तीन मिनिटं. त्यानंतर उरलेली जी चटणी होती आपली अगोदरची तर त्यामध्येच आपल्याला घालायचं आहे दही. त्यानंतर चक्री घालायची, त्याचं असं सालं काढून घ्यायची, थोडंसं पाणी घालून मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं अशा पद्धतीने. मग काय फोडणीसाठी कढईमध्ये घालायचं तूप, जिरं घालायचं, आवडत असेल तुम्ही खात असेल उपवासाला तर कोथिंबीर घालायची, एक लाल मिरचीसुद्धा मी इथे घातलेली आहे. वाटलेलं वाटण घालायचं, गरजेनुसार पाणी त्यामध्ये ॲडजस्ट करायचं, चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि छान एक अशी उकळी काढून घ्यायची. तयार झाली तुमची गरमागरम अशी चक्रीची कढी आणि मस्त वाफळतं असं फराळ. एकच नंबर कॉम्बिनेशन. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.